आज मैदान होते सातेवाडी या ठिकाणी आणि ते मैदान जे आहे ते ओपनचं मैदान होते आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल 10 गट पळून झालेत आणि त्या 10 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीफायनलसाठी पात्र झालेत. बकासूर मैदानामध्ये आलेला आहे. नक्कीच आता बकासूर कोणत्या गटात पळतोय हे माहीत नाही आहे. बकासूर मैदानामध्ये आलेला आहे असं माहिती मिळाली आहे. सुरुवात करतोय गट क्रमांक 1चा निकाल. 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रामध्ये पंचम हिंद केसरीचा मानकरी असलेला वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्या सर्जासोबत पळाला जालनाकरांचा बटन. बटन आणि सर्जाची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली छोट्या ड्रायव्हर कोराळकर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा. गट क्रमांक 2चा निकाल. 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बादल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला राफेल. राफेल आणि बादलची गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे दादा ड्रायव्हर यांनी आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा यासुद्धा गाडीला देतोय. चांगली गाडी पळाली. गट क्रमांक 3चा निकाल. 3मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रामध्ये सातारची आन बान शान असलेला असाला सातारा एक्सप्रेस बलमा उर्फ हरिण पळालं आणि त्याच्यासोबत पळाला लक्षा आणि लक्षा आणि बलमाची सुंदर अशी गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर यांनी. नक्कीच आज ही गाडी 100% ना 1001% ही गुलालामध्ये राहील. बघूया सातारा एक्सप्रेसचा बलमाचा काय पळ राहतोय, कसा पळतोय. नक्की सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागले, कारण की पैरा जो आहे तो वेगळाच आहे आज लक्षा. खूप साऱ्या शुभेच्छा बलमाला आपल्या. 4चा निकाल जो आहे तो सुंदर अशा गाडी, दोन्ही गाड्यामध्ये लढतीचा निकाल जो आहे तो जरा थोडासा चुरशीचा चाला आणि थोडासा निकाल जो आहे तो चेक करायचा चालला आहे, त्याच्यामुळे निकाल जो आहे तो पेंडिंग ठेवलेला आहे 4चा निकाल. 5चा निकाल आहे. 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी, एक नंबर आला या गाडीचा. सुंदर अशी गाडी पळाली, खटावकरांची गाडी पळाली, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 6चा निकाल. 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, माऊली पळाला आणि पक्षा पळाला. पक्षा आणि माऊलीची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच आज माऊलीसुद्धा एक चांगल्या फॉर्ममध्ये आहे. बघूया काय कमाल करतोय आणि पक्षाने सुद्धा त्याला चांगली साथ दिली. ही गाडी 6 क्रमांक गटातून सेमीसाठी पात्र झालेली आहे. 7चा निकाल. 7मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, माऊली आणि बोपर्डीकरांचा तसेच कुमटेकरांचा लाडू पळाला. काय गाडी पळाली वय, सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर अशी गाडी लाडूची आणि सुंदरची सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा गाडीला देतोय. गट क्रमांक 8चा निकाल. 8मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, रामोशीवाडीकरांचा सूर्या पळाला आणि नक्कीच या सूर्यानं आज दाखवून दिले संबंध महाराष्ट्रात सुट्टा निकाल घेतला या सूर्यानं. बघूया सेमीमध्ये काय कमाल करतोय हा बैल, कारण की या लढती आजच्या मैदानामध्ये ज्या लढती आहेत त्या सगळ्या टॉप लढती आहेत आणि नक्कीच टॉपचे सगळे बैल त्या मैदानात दाखल आहे. जो आज एक नंबर करेल तो चर्चेमध्ये येईल, महाराष्ट्राचा एक नंबरचा मानकर होईल महाराष्ट्र केसरीचा. खूप साऱ्या शुभेच्छा गट क्रमांक 8मधून सूर्याला. गट क्रमांक 9चा निकाल. 9मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सांगवी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. बैलांची नावे जी आहेत ती पेंडिंगला आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा सांगवीकरांच्या या गाडीला.
गट क्रमांक 10चा निकाल. 10मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मुरुमकरांचा सुंदर पळाला आणि आत्ता बैलगाडा क्षेत्रामध्ये एक चर्चेमध्ये बैल असलेला असा हा रुद्रा. रुद्रा आणि मुरुमकरांच्या सुंदरची गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र केली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. आणि आज नक्कीच या मैदानामध्ये 1 ते 10 गट निकाल सांगितलेले आहेत. नक्कीच मैदानामध्ये बकासूर आता कोणत्या गटात पळतोय हे आपल्याला कन्फर्म माहीत नाही, कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि नक्कीच या मैदानामध्ये आज सगळे महारथी तुम्हाला सेमीफायनललाच लढती बघायला मिळतील. मी तुम्हाला प्रत्येक 1 ते 10ची आत्ता अपडेट देतोय, बाकीच्या सगळ्या गटाची मी तुम्हाला अपडेट देत राहणार आहे. मैदान मोठं आहे आणि नक्कीच या मैदानातील आज सगळे टॉपचे बैल काय कमाल करतेत बघूया. मी सगळे टॉपच्या बैलांची सुद्धा माहिती देणार नाही. सगळे जे आदत असतील किंवा 2 नंबरचे सुद्धा बैल असतील पळणारे, गरिबांचे बैल असतील, सगळ्यांचा निकाल सांगणार आहे. धन्यवाद.